नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट होणारे उपवासाचे बटाटा आणि भगरीचे वडे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे वडे बनवण्यासाठी इथं मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे व्यवस्थित हाताने असे चुरून घ्यायचे आहेत, जास्त पण बारीक नाही करायचे, थोडेसे असे जाड जाडच ठेवायचे आहेत आपल्याला. थोडेसे यामध्ये थोडेसे असे जाडसर राहिले पाहिजे. व्यवस्थित बटाटे मी मॅश करून घेतलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला. आता मी इथं तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जिरे उपवासाला चालत असेल तर घाला किंवा तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही उपवासाला खाता असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत. अशा प्रकारे याला थोडंसं आपल्याला असं चपटं करून घ्यायचं आहे या गोळ्याला. अशा प्रकारे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला या बटाट्याच्या भाजीचे. प्रकारे मी बटाट्याचे असे थोडेसे असे चपटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला वडे बनवण्यासाठी आता आपल्याला भगरीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. ते एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये घ्यायचं आपल्याला भगरीचं पीठ. इथं मी अर्धी वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. इथं मी आता राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे, म्हणजे वडे आपले खमंग लागतात राजगिऱ्याच्या पिठामुळं. आता यामध्ये घालायचे आपल्याला मिरची पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला भगरीचं आणि राजगिऱ्याचं. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला.
अशा प्रकारे मी हे भगरीचं आणि राजगिऱ्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आपल्या वड्याला कोटिंग बसेल असंच मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता लगेचच आपण वडे बनवायला घेऊया. तेलसुद्धा आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर लगेचच आता आपण वडे सोडायला घेऊया. आता यामध्ये आपल्याला हे बटाट्याचा गोळा ठेवून आपल्याला व्यवस्थित ह्या पिठामध्ये कोट करायचा आहे, भगरीच्या पिठामध्ये. अशा प्रकारे आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. अशा प्रकारे दुसरा सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे सोडायचा आहे वडा. आता व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित हे वडे तळून घ्यायचे आहेत. वरतून आपल्याला असं थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडकडून वड्याला आपल्या तळण्यासाठी हीट मिळते. चांगले गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. खालून व्यवस्थित तळलेले आहेत वडे आपले, तर आता पलटी करून घेऊया अशा प्रकारे. आता दोन्ही साईडकडून आपल्याला हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपले दोन्ही साईडकडून वडे व्यवस्थित असे गोल्डन झालेले आहेत, व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता आपण खाली काढून घेऊया. असे मस्त झालेले आहेत आपले वडे, आता काढून घेऊया अशा प्रकारे. आता बाकीसुद्धा राहिलेले आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले दहा मिनिटातच हे उपवासाचे बटाटा वडे आपले तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि अगदी करायलासुद्धा खूप सोपे आहेत. तुम्ही सुद्धा ह्या नवरात्रीच्या उपवासाला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.